तर सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार. कोरडायाची तयारी चालली जोराच्या जोराच्या दोराच्या साथ. चिखाट आज तुमचा दाजी आहे भावा बहिणीनं. आपला पत्ता बी हलत नाही तुमच्या दाजीशिवाय आणि तुमच्या दाजीचा पत्ता हलत नाही आपल्याशिवाय.
जमतंय का नाही काय माहित मला.
नाही, मी हलवून देतो. मीठ ना हलवायचंय मग लय दूर लागतोय बा.
नुसतं मीठ टाकलंय, पाणी गरम करायला ठेवलंय.
गरम वाफ बघायला लागले बाई. खेटर इकडे ठेव. खेटर. गरम पाणी आहे ती. जाळ लावलाय ना, रटा रटा फुलवान घातलं. अहो, ह्या टायमाला तर घालायच्या होत्या, पण काय सांगू भाऊ बहिणीनं, तुमच्या दाजीने केला घोळ येऊन खुशाल इथं पटांगणाला पसरल्या तर आज घरावर.
मम्मी, रात्री मी उठलेले बघत होते.
कधी ग?
मी उठलेले तेव्हा होते की पप्पा तिथं झोपलेले. मग सापडत बसलेले, परत झोपले.
चला, आता हटायची मेहनत घ्यायची.
कसं आहे आता, दाजी जातोय कामाला, त्याच्यामुळं आता दाजीमुळं रखडलं होतं हे. दाजी पाहिजे ना इथं.
हो, दाजीमुळं रकाडलं होतं. काय केलं बरं दाजीने? उगाच नका सांगू. दाजीमुळं रकाडलं होतं म्हणजे माझा एक हात दुखतो, माझा जास्त काम देत नाही, त्रास होतो म्हणून.
अगं पण ती चिक कुठं आहे? डरमा भरून ठेवला काय?
<laughs> ती काय चिकती बघू आणखी चिकात.
अगं बाबा, एवढंस बघू ते काय?
आणि मग काय तुला वाटतं काय इतकं मोठं मोठं?
मला वाटलं टप भरून असेल.
हा, टप.
हा, वतून देशील सगळा हो इकडं.
ए.
ए, तू नको जाऊ शिवण्या, तुला नाही जमणार आणाय ती.
हा.
एवढं काय बाई होत.
अगं तेवढाच असतो, आण, नको डोकं खाऊ.
किती होता ते भरून, भगुल भरून आता केवढं आहे.
का तुला निघाय पाहिजे होता का बॅलर भरून, म्हणजे तुला चिक निघाल्यावर वाटला असता.
मग दोन चार मगच आहेत बाई.
तर मग ती हे आण पाणी काढायला.
काय
काहीतरी आण ना.
बघुलं फेगुला बरं का.
भुगुल आण, बारकं भुगुल एक.
मग आणलं तर म्हणलं नको.
अगं ती असं वतून काढाय आण, ती एक ठेवाय लागत होत.
कुरडाय बनवायचे साहित्य लागतं, ते साहित्य आधीच
आणावं लागतं.
आणावं लागतं हे सगळं.
आपल्या टाइम आहे तेवढं एवढं बोलायला
टाइम संपला.
राहून द्या, नंतर उचला.
हा?
यांना सोडून येऊ का पाय पाय जाते नाही?
याची सोडून कवा जायच्या पाय पाय.
मग काय ते.
मी सोडून येणार जाते पप्पा.
आणि चिक खाऊन जातो पण आता जायचं ना.
चिक खाऊन जातो, त्याला लागेल टाईम.
मग 12 वाजते, 6 सुटायचं टाइम.
मम्मी लय परफेक्ट आहे बनवाय.
तुला काय माहिती
मी बघते की.
परफेक्ट आहे म्हणजे मला कुरडाय का सांडगा नीट घाला यायला, तुझ्या बापा इतकी तर हुशार नाही मी.
कुरडई घातली तर एवढाच मोठा आहे, <laughs> ढेपाची ढेपा.
ती सुग्र नाही मी.
लगेच लगेच ओळखू येतो ही कुरडई कुणी बनवली, ही कुरडई मम्मीनी बनवली.
ए नाव नको ठेवू.
आता ती खाटताना कसा फेस पडतोय बघा.
हे झालं, घ्यायचं सोडून तुम्हाला.
हा.
या त्यांना सोडून.
हा ना, दप्तर चला. बाटल्या फिटल्या भरल्या का पाण्याच्या?
हा.
मीठ टाकावं लागेल थोडं. आता उभं व्हायचं खर्राट गोट.
थोडंच टाक.
दिवसा कोंबड्यांचा आवाज आणि राती हत्तीचा आवाज.
मी उत्तर कुरडाय होत्या ना काय
मग
करत असतील तर वाटतं.
हे आता दप्तरी यायचे ना सगळं.
आणलेत ना बाहेर.
घ्या सोडून त्यांना.
चीक बनवायचं चाललंय आता.
काटकुनी वाजलं इथं.
बघूला धरावं लागेल काही नका.
मग धरावंच लागेल. मम्मी धरे टोळीने धर थोडा.
हलायला लागले बघुलं.
हा
बघुल हलायला लागले, धरावं लागेल त्याला.
हा
हे
थांबा थांबा थांबा.
धर फास्ट, नाही चिकटून बस खाली.
अयो अयो
काय होतंय?
हलतंय, थांबा 2 मिनिटं, धूर लागतोय.
आता ही गठ होई नाही.
चष्मा लाव. मग
पलीकडल्या साईडला हा तुम्ही.
हां कर लवकर.
इथं ती ठेवायलाच नव्हत्या म्हणूनच उठा उठा दगड आणायसाठी ही करत होती मी. तसली मोठं गोट लावलं असतं ना.
अयो. थांबा थांबा, इथं लागल्या ढासळाय. अयो अयो, धरा बरं तुम्ही ते 2 मिनिटं. तिकडून दस धरा की.
आता मम्मी हलवती.
ती
तिला तर हाला नसती.
गप्प रे. ती आहे ना मोठं तसलं गोल गोट मांडलं असतं ना.
हा धर आता चल.
हो हो हो,
<laughs>
चांगलं झालाय चिक आहे का ना?
मग
पाणी मापातच ठेवलं होतं.
चिकटला नाही चिकखाली.
आ कशाच दम वर्षे.
नाही
नाही.
अयो.
बघा हाला अवस्था.
दाबा.
वर्षी मर रे खात.
तिला काय डोंबलं येतंय, तिचं दुखत आहे पोटात.
पोटात दुखत आहे
हा दे इकडे.
काय?
ती टावेल दे. थांबा. ते घ्या दांड का ती पलीकडे.
बरं झाला काय?
हा जाळ आहे का खाली? जाळ नाही लागायचं आता. हा चला.
अयो, डोळ्यात घाला दांडक ना माझ्या, म्हणजे कुठे घालीन मी. फिरवा गोल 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 गोल, तुमच्याकडे वडा. हा तस. थांबा 2 मिनिट. मिठाने बघा बरं कसे आहेत. असं उलट चाटून बघा. बघ वर्षे. जाळ नाही घालायचा आता.
ये गपाय गपाय तू.
ए येडी अंबा, जाळ नाही घालायचा.
पातळ पातळ आहे, पातळ.
असू दे ती फुगल आता त्याच्यावर. अगं बाई. हा, या, हो, हो, हो,
हे असं हटायचं असतं काय ते.
हा, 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 या, या, या. फुटलं बघूल आता.
बघू.
अरे टोमिया, तुला काय होतंय?
त्याला वाटतंय हाणाय लागली काय माझ्या मालकिनीला.
दमलो.
मग दमायचंच का माहिती.
करा
थांब थांब 2 मिनिटं चाटून बघ कसलं मिठाने कसं आहे.
हा हे कर ना थोडं.
जाळ घाला फक्त थोडा.
जाळी काय चालू केला.
जाळ नको त्याच्यावर झाकण टाकलं तर फुगल.
हे पातळ आहे. कोरडं बघ, पातळ आहे.
आटरून होईल की.
झाकण ठेव.
हा मग झाकण ठेवायचं आहे. चाटून बघ म्हणते मिठाचं कसं आहे ते बघावं.
तू बघ. मला त्यातली नाही टेस्ट.
बरोबर झालं.
आहे ना. टाका झाकणी, जाळ नका घालू आता.
नको ना?
थोडा आपला बरं.
शिजला का चिकन? त्याचं काढायचं नाही करून.
काय माहित कसं भरायचं होय.
हा तिकडून इकडे हुआ.
त्यांनी भरावं लागणार.
हाताने नाही, त्यानेच भरा. हाताने तुम्हाला भरा येत असतं वय, गरम आहे ती. खात्यावर बसते का हो?
काय नाही त्याला.
अव त्या सावरणी भरा.
नाही बस आहे.
बरं बरं, हाताने पाण्यात हात बुडवून तुम्हाला जमत
होय.
हो माहिती त्याचं पातळ चिकी
असलं तर. अजून एक स्वारी आहे तिथं, तो हो का इथं गार पाणी आहे.
चटाचटाच पोळ.
ओके, गार पाणी आहे. ओके, भरा. हो. ते काढा त्याचं ते काय मग कसं वरते दाट दाट घाल.
खटपुरती नाही पुरत.
तिला दुसरी खत आणायला लावली.
हा, कुठनं आणते खत?
बाई बाजार.
आहे का तुझ्याकडे बाज?
आता बस ते कुठं
आहे ना, हलकी आहे मग थोडा.
आणावी लागल काय नाही, नाही जर पुरलं तर.
पाणी सुटलंय का?
हा, तसं दिसत. ए दादा चाय, ए दादा चाय, हात धुवून लवकर ये इकडं चिक भरायला.
हे अख्ख्या गावात आवाज होईल ना.
काय तसलंच काम आहे.
अशा कशा वाकडे तिकडे येतात मम्मी?
ए गप, नाही तर टाकीन डोक्यात शोर घ्या.
काय असतं
वाकडे तिकडे येतात, गोल नाही येत.
हा, मग कशा पाहिजे त्या कुरड्या कशा असत्या? तोक्तीनं तर वर रस्त्याने दाबत जाते का काय बया?
असं पाताळ पाहिजे उरकत असताना सांग सांग सांग.
हा, ती घट रेटत नाही ना चिक. त्योक त्योक ती वर्षी कशी दाबती, रस्त्यानच दाबती बाई, येडे तोंडी.
ये येडे मासा.
टाकायचंच नाही मग, नुसतं हातात न्यायचं आणि तिथं गेला जावायचं.
अगं धरून न्यायचं आणि मग तिथं गेलं.
ओय वा, तुला ऐकाय आलं वय, गेलं वय.
ही देईल बघ आता भरून बराबर.
नाही पण घरात होती ना ती.
वर्षे हो का, अशा दाट घाल ना. ए, हात धुतला का चांगला? आणि हे भरून दे बरं सोरे. चल हो, तिथं एक हाय सोरे, दे बरं ती.
बिगर घालू नको त्याचा. पातळ पातळ घाल की.
ए पाताळ पाताळ नाही, कुरडे पुरायच्या नाही तर.
संस्था ते तिला पाताळ शिकविल्या का नाही घालायच्या?
ती मग
हाताने बरं सुमनबाई.
बाईला
भाजल गे. पाणी आहे हो तिथं गार दादाच्या.
हाय तर मस्त तीन चार जण.
ओ मी घातलेल्या त्या काय चुकीच्या घातल्यात वय एवढ्या दाट?
चांगलं घातलं, चांगलं येतं.
हा
थोडं पातळ घाल की, जशी बारकाले बारकाले घाल की, पुरतील तर कर.
पप्पा चांगले घालतात कोरड्या.
पातळ घालायची कधी कोरडे ते बिगाड्यावर नुसतं असं मोठल्या सपाट्या सपाट्या.
तसल्याच पाहिजे त्या वर्षी. पिल्या तू ही बदलून टाकलं का काय ग? ते आपल्या ह्याच्यात मोठं होत.
ना. नाही मम्मी, मी ज्या ते सोऱ्यात एक एक सोऱ्यात धुवून टाकलंय.
आपल्या ह्यात मोठी होती ती काय केली? अजून एक आहे का मोठी?
काय माहिती, तिथं असं ठेवल्यात मी तिथं भिंगरे त्या.
मग मोठी टाकायची होती ना.
दोन आहेत ना तसल्या आपल्याकडे.
करता. बघल्यात पोरं गायब.
खुर्ची आण रे तिला बसायला.
खुर्ची का?
हा.
तर भाऊ बहिणीनं झालेल्या तर कुरडाया हो का पलाटल्या. म्हणलं खाटपुरती का नाही हो का पलाटल्यात आता खाटपुरती का नाही म्हणून हो का ती बाज आणली हो का. कशा झाल्या हो कुरडया?
असं लांबून
एकदम भारी झालं सर.
आणि मग हो का
लांबून बघितलं ते इडल्याच दिसतात.
<laughs> इडल्या पांढऱ्या शिपट. हा
चिक फुटणाच्या गव्हाचा चिकला भारी पडतो पण.
कुरडया कुरडया कुरडया. हा
आणि मला तेच आवडत ते टाका शेत गहून करा.
ज्यादा पडतो ना चिक.
तर काढा आता तू. मी चालले बाई, मला उरकू दे.
हो का मस्त कशा झाल्या कुरडया सांगा. पलटून टाकल्या दाट आहे त्या बरं का त्या भावा बहिणीनं. सगळ्या पिया काढून घे त्या भांड्यात आणि ही काय म्हणतात पाणी सोडायचं भगुल्यात.
अगं हो, तर लय हाय मम्मी
खा कोणाला खायचं आहे त्यांनी त्या बायडा त्याला दे.
झाल्या का चांगल्या कुरडया? तर चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आता सांडग्याची तयारी उद्याच्याला. बाय बाय दाजी, बाय बाय करा हो दाजी.
Bye bye.